सर, लातूरचं ग्रामदैवत स- सिद्धेश्वर रत्नेश्वर याची आज अ, महाशिवरात्रीनिमित्त यात्रेला सुरुवात होते आणि अ, या ठिकाणी आपण प्रशासक म्हणून ही यात्रेचं सर्व कामकाज पाहताय किंवा आपल्या अंडरटेकिंगमध्ये ही सर्व यात्रा चालते. काय सांगाल सर, लातूरकरांना काय आवाहन कराल?
श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवालय तर्फे महाशिवरात्री महापर्वाची यात्रा आज सुरुवात होत आहे. गवळी समाजाचा दुग्धाभिषेक आता आता संपन्न झालेला आहे. यात्रेची आता सुरुवात खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. सकाळी जिल्हाधिकारी माननीय जिल्हाधिकारी लातूर यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन यात्रेला परत म्हणजे भाविकांना दर्शनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. आणि आताची गर्दी पाहता लातूरकरांचा दर्शनासाठीचा उत्साह दिसून येतो आणि असाच उत्साह लातूरकरांनी यात्रा संपेपर्यंत दाखवावा असे मी त्यांना आवाहन करतो.
सर, अ, लातूरचं ग्रामदैवत स- सिद्धेश्वर रत्नेश्वर यांच्या यात्रेचं जे आव्हान आहे अ, ते फार मोठं आहे. फार मोठ्या समूहानं ते पेललं जातं. अ, आपण प्रशासक म्हणून हे सर्व हाताळताना अ, काय परिस्थिती असेल?
खरंच भव्यदिव्य स्वरूपाची यात्रा या ही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लातूरकरांचं सर्व सर्वांचं सहकार्य, म्हणजे ते संरक्षण समिती असेल, स्वयंसेवक समिती असेल आणि दुसरी महाआरती समिती असेल, या सर्वांचं सहयोगानं आणि लातूरकर याच्यामध्ये स्वतः उतरून निस्वार्थ भावेने सेवा देतात, त्यामुळं आम्हाला हे काम सोपं जातं.
अ, सध्या अ, ट्रस्टची काय परिस्थिती आहे आणि अ, कुठंपर्यंत सध्याची वाटचाल सुरू आहे?
ट्रस्टची परिस्थिती आमच्या पंचवीस एकरचं प्र प्रिमायसेस झालेलं आहे आणि ट्रस्टचं पूर्णतः उत्पन्न यात्रेवरच उपल अवलंबून असल्याने यात्रा भरघोस यानं झाली तर ट्रस्टचं उत्पन्न वाढेल आणि ट्रस्ट ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही स सर्व सामाजिक उपक्रमसुद्धा राबवतो. यावर्षी प पशु प्रदर्शन, अश्व प्रदर्शन, श्वान प्रदर्शन, तसेच म महिलांसाठी भजनी मंडळ स्पर्धा, तसेच महिलांसाठीच्या विविध स्पर्धा, महिलांविषयीचं म्हणजे माननीय जिल्हाधिकारी यांनी आम्हाला जे सुचवलेले आहे महिलांसाठीचं आरोग्य शिबिर असो, विविध अशा उपक्रमांचं, सामाजिक उपक्रमांचं आम्ही यावर्षी आयोजन केलेलं आहे.
लातूरमध्ये एक अ, ओरड सुरू आहे अ, की कंत्राटी पद्धतीनं जे यात्रा महोत्सवामध्ये जे अ, खेळणे वगैरे आहेत, तर त्या ठिकाणी जे अ, तिकीट आकारलं जातं, दर आकारला जातो, तर त्यावरती मोठी ओरड सुरू आहे लातूर श- शहरामध्ये.
नाही, आमच्या आमच्या कानावर त्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्या अर्थानं आम्ही यावर्षी देणगी प्रस्ताव दाखल करतानाच सुरुवातीलाच न्यासाचं नुकसान नुकसानाची पर्वा न करता ज्यांनी देणगी प्रस्ताव स्वीकारलेले आहेत त्यांना आम्ही यावर्षी वीस रुपये फक्त किमान वीस रुपये तिकीट ठेवण्याचे आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्या संबंधानं त्यांनी पावले उचलले आहेत.
त्याच्याबद्दल काय सांगाल? धन्यवाद.
हा, ते नाही ते ह्याच्यात.
हे हात लावू नका जास्त, दूध दूध सुद्धा हात लावू नका जास्त जण. भैया भैया याला कोण आहे? नागेश नागेश माहिती सर पाटे आले. दमानी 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 दमानी. बस बस. हा भैया मागे मग डोक्या
आ, तेवढा गच भरू नका, अर्धे अर्धे भरा, गच भरू नका तेवढे.
ज्योतिषोमात्मने कनिष्ठाभ्याय नमः. करतलकरपृष्ठाभ्याय नमो नमाय नमः. ओम यौ सावादित्य प्रमपुरुषस्य जगतं श्री परमेश्वर प्रीत्यार्थ शतरुद्रीय जपाभिषेके च विनियोगः. ओम अग्निहोत्रा.